सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला आहे यामुळे बोरी उमरगे रस्ता पूर्णत पाण्याखाली गेला असून परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे आज सकाळी सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास एक ट्रक या पुराच्या पाण्यात अडकला ट्रक पुलाच्या मध्यभागी बंद पडल्याने चालकाची भीतीने घाबरगुंडी उडाली मात्र यावेळी बोरी उमरगे गावातील काही तरुणांनी प्रसंगावर ध्यान राखून धाडसी पाऊल उचललं गावातील भीमाशंकर शिवलिंग बिराजदार आणि लक्ष्मण शिवबाळ बन्ने यांनी आपला ट्रॅक्टर पुराच्या पाण्यात उतरवत दोरीच्या सहाय्यानं ट्रकला सुरक्षितरित्या बाहेर काढले याची माहिती गावचे सरपंच नागेश बिराजदार यांनी दिली सध्या पुलावरून सुमारे सहा फुटांपेक्षा जास्त पाणी वाहत असून अक्कलकोट नागणसूर मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे परिणामी बोरी उमरगे गावाचा इतर परिसराशी संपर्क तुटलेला आहे